हॅलो, मी sneha, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे sneha aani barach kahiमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोन्यासारख्या दिसणाऱ्या मंगळसूत्रांचा रिव्ह्यू करणार आहोत. खूप कमी किमतीचे 150-200 रुपयांचे हे मंगळसूत्र आहेत, परंतु दिसायला अगदी सोन्याच्या दागिन्यांसारखे दिसतात आणि आपल्याला डेली वेअरसाठी, एखाद्या फंक्शनसाठी कमी किमतीमध्ये मिळतात. तर फर्स्ट आहे हा दोन मंगळसूत्रांचा सेट. काळे मणी मंगळसूत्र आहेत वरती आणि खाली आहे पेंडंट. दिसायला बघा एकदम छान लुक आहे, खूप असं येल्लो येल्लो दिसत नाही. तर हा मला सेट आवडला. नेक्स्ट याच सेटमध्ये आपल्याला ना हा एक पेंडल मिळतोय, म्हणजे वरती सोबत तुम्हाला मणी मंगळसूत्र आणि पेंडल सोबत कानातले असं दोन्ही सेटसोबत मिळत आहेत. तर मॅचिंग वगैरे आपल्याला शोधत बसायची गरज नाही. हा सेट मला छान वाटला. एवढ्या कमी किमतीमध्ये आपल्याला हा सेट मिळतो. 155 रुपयांना मिळतं जर तुम्ही ऑनलाईन पेमेंट केले तर, आणि जर तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी केलं तर 20 रुपये एक्स्ट्रा, म्हणजे 170 रुपयांमध्ये तुम्हाला दोन सेट मिळतात. एवढं स्वस्त तर तुम्हाला बाजारात गेल्यानंतर पण मिळत नाही. आणि याचं फिनिशिंग पण छान वाटलं. या व्हिडिओमध्ये मी ऑनेस्ट रिव्ह्यू करते. जर काही मंगळसूत्र मला आवडले नाहीत तर ते देखील सांगते, कोणचे घ्यायचे नाहीत ते पण सांगते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नेक्स्ट आहे हे गंठन, एकदम छान फिनिशिंग आहे, बारीक डिझाईन पण आहे आणि मला वाटतंय खूप असं पिवळट वगैरे नाही आहे, छान असं सोन्यासारखंच दिसणार आहे. जे आपण लॉंग गंठन वापरतो साडीवरती त्यासाठी हे बेस्ट आहे. जर तुम्हाला एखाद्या फंक्शनसाठी, लग्नासाठी हवं असेल तर याची प्राईस पण खूप कमी आहे, ते पण मी प्रत्येक याची गोष्टीची प्राईस सांगते. या सर्व गोष्टी मी Meeshoवरून ऑर्डर केल्यात, तर तुम्ही तिथून त्या ऑर्डर करू शकता. 174 रुपयाला हे गंठन मिळाले, म्हणजे किती कमी प्राईसमध्ये एवढी छान क्वालिटी मिळते. बघा जवळून पण मी याचं तुम्हाला दाखवते. या सर्व गोष्टींची लिंक कमेंट बॉक्समध्ये आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही तिथून परचेस करू शकता. थर्ड पार्सल होतं जे आपण साडीवरती डिझायनर साडीज असतात त्याच्यावरती किंवा मग रोजच्या ड्रेसवरती, कुर्तीवरती, जीन्सवरती देखील सुंदर वाटणारं असं हे डेली वेअरचं, ऑफिस वेअरचं मंगळसूत्र आहे. रोज गोल्डमध्ये आहे, एकदम पिवळट नाही परंतु रोज गोल्डमध्ये आहे. एवढी छान फिनिशिंग आहे, मला हे फार आवडलं. आणि आता नेक्स्ट माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी हे घातलेलं तुम्हाला पाहायला देखील मिळेल. मला याची क्वालिटी आणि फिनिशिंग खूप आवडली आणि याचे स्टोनसुद्धा ना खूप चांगल्या क्वालिटीचे होते. Meeshoवरती पण बऱ्याच गोष्टी खूप छान मिळतात आणि हे 200 रुपयांना होतं. काही वेबसाईटवरती मी सेम डिझाईन पाहिली होती आणि त्यावरती ते 700-800 रुपयांना मिळत होतं, पण फक्त 200 रुपयामध्ये म्हणजे खूप छान क्वालिटी आहे. नेक्स्ट होतं हे रजवाडी किंवा मारवाडी मंगळसूत्र म्हणतात ना तसं, आणि याची पण फिनिशिंग छान वाटली मला. ॲक्च्युली याच्यासोबत ना कानातले पण आलेत, म्हणजे तुम्हाला सेटसाठी वेगळं काही शोधायची गरज नाही आहे. आणि जर तसेच मंगळसूत्र साधे वापरून तुम्हाला कंटाळा आला असेल ना तर असं हे रजवाडी मंगळसूत्र घ्यायला काहीच हरकत नाही आहे. याचा कलर थोडासा पिवळट आहे, एकदम मॅट फिनिश नव्हतं याला, परंतु जर तुम्ही कधी तर अधूनमधून वापरण्यासाठी घ्यायचा विचार करताय तर हे नक्कीच घेऊ शकता. याचे कानातल्याची पूर्णी पण छान आलेली याच्यासोबतची आणि कानातले पण मला आवडले, एकदम छान लांब असे कानातले होते, म्हणजे एखाद्या फंक्शनला वगैरे तुम्ही नक्कीच हे घालू शकता. काठापदराच्या किंवा जे आपण कशी साडी म्हणतो बघा, जॉर्जेटची वगैरे साडी असती ना, त्याच्यावरती खूप छान दिसतात. 324 रुपयाला हा सेट मिळालेला. याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि असे भरपूर व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती पाहायला मिळतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझे व्हिडिओज तुमच्या मोबाईलवरती येत राहतील. नेक्स्ट होतं हे माझं फेवरेट आणि बऱ्याच दिवसापासून मी शोधात असलेलं साऊथ इंडियन मंगळसूत्र. हे मला एवढं आवडलं आणि याची क्वालिटी तर मला खूपच आवडली. तुम्ही ना व्हिडिओमध्येच तुम्हाला कळत असेल की खूप जाडसर आहे, एकदम जड आहे आणि क्वालिटी खूप सुंदर होती. फिनिशिंग पण याचं मला ना फारच आवडलं. आणि असे मंगळसूत्र ना आता खूप ट्रेंडमध्ये आहेत, बऱ्याच जणांच्या हिरो हिरोईन्स घालताना पण, सॉरी हिरोईन्स घालताना पण पाहायला मिळते. ऑब्व्हियसली हिरो थोडी ना घालतील. तर अशा मंगळसूत्र ना सध्या ट्रेंडमध्ये आहेत, जे आपण साऊथ इंडियन साड्या घालतोय ना व्हाईट कलरच्या, त्याच्यावरती खूप उठून दिसतात, खूप छान दिसतात. 266 रुपयांना हे Meeshoवरती अवेलेबल आहे. याची लिंक पण कमेंट बॉक्समध्ये आहे, तिथून ते तुम्ही ऑर्डर करू शकता. नेक्स्ट आहे हे डेली वेअरचं मंगळसूत्र. जर तुम्ही जीन्स वगैरे वापरत असाल किंवा रोजचे पंजाबी ड्रेस घालत असाल तर हे खूप सुंदर आणि खूप क्यूट दिसणारं मंगळसूत्र आहे. आणि याची प्राईज एवढी कमी आहे ना, म्हणजे याची क्वालिटी बघता हे 300-400 रुपयांनासुद्धा कुणीही घ्यायला तयार होईल, पण फक्त 116 रुपये याची प्राईज आहे आणि ते पण घरपोच तुम्हाला डिलिव्हरी मिळते. एवढं सुंदर क्वालिटी खूप कमी किमतीमध्ये आपल्याला Meeshoवरती मिळत आहे. तर ह्याची देखील लिंक मी कमेंट बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही हे घेऊ शकता. नेक्स्ट होतं हे अल्फाबेट असलेलं मंगळसूत्र. हे पण दिसायला सेम सोन्यासारखं दिसतं, परंतु फोटो बघून मी हे ऑर्डर केलं होतं, परंतु जेव्हा मी हातात घेऊन पाहिलं तर मला क्वालिटी याची नाही आवडली. याच्या मध्यभागी जी तार आहे ना, जी रिकामी दिसते, ती अशी जवळून पाहिली तर छान दिसत नाही आहे. हे शॉर्ट मंगळसूत्र आहे, तुम्ही अशा पद्धतीने वापरू शकता, पण फक्त 98 रुपयाचं हे मंगळसूत्र आहे, तर तुम्ही याच्याकडून जास्त अपेक्षा नाही ठेवू शकत. ही तार लवकर तुटेल असं मला वाटलं. भरपूर इनिशियल म्हणजे ABCD असे अल्फाबेट अवेलेबल आहेत, परंतु तुम्ही हे घेऊ नका, खूप चीप क्वालिटी होती. ओके, नेक्स्ट मंगळसूत्र आहे हा सेट. बऱ्याच दिवसापासून हा सेट मला दिसतोय आणि मी ऑर्डर करावं असं म्हणते. जाड आहे हे, परंतु हे नक्कीच ना ब्रासवरती कलर दिलेला नाही आहे, हे लोखंड आहे, त्यामुळं ना हे खूप लवकर खराब होईल. थोडं पण पाणी लागलं किंवा परफ्यूम पण तुम्ही याच्यावरती मारलं तर हे खूप लवकर खराब होईल असं वाटतंय. याचे कानातले पण खूप चीप दिसत आहेत, तर मला तर नाही आवडले ते. याची किंमत कमी आहे तर ऑब्व्हियसली याची क्वालिटी पण खूप भारी नसेलच. पण याच्यासोबत जे दुसरे मंगळसूत्र आले होते ना ते थोडे बऱ्यापैकी होते, कारण की 3-4 गोष्टींचा सेट आहे आणि एवढ्या कमी किमतीत देत आहेत तर ते खूप भारी क्वालिटी आपण अपेक्षा करणं पण चुकीचंच आहे, हो ना. कारण की बघा हे तुम्हाला मार्केटमध्ये ना असे 50-60 रुपयाला मिळून जातील अशी याची क्वालिटी होती.
याच्यासोबत आलेलं ना हे एक मंगळसूत्र मला क्यूट वाटलं. हार्ट शेपचं होतं आणि मध्ये मुलगी उभा टाकली आणि खाली प्रपोज करायला मुलगा बसला असं चित्र असले होतं, क्यूट होतं. परंतु याच्यासोबत आलेलं मोठं मंगळसूत्र मला काही आवडलं नाही. हे शॉर्ट होतं, तुम्ही कुर्तीवरती जीन्सवरती वापरू शकता. आणि होतं नेक्स्ट त्याच सेटमध्ये हे एक मंगळसूत्र छोटंसं, जे तुम्ही रोजच्या पंजाबी ड्रेसवरती वगैरे वापरू शकता. असंच मंगळसूत्र सेम तुम्हाला Meeshoवरती सिंगल पण मिळतं. तर जर हे आवडलं असेल ना तर तुम्ही तिथून सिंगल मंगळसूत्र पण घेऊ शकता. त्याच्यासाठी पूर्ण सेट वगैरे घेण्याची गरज नाही आहे असं मला वाटतं. नेक्स्ट आहे त्याच्यासोबत आलेलं हे फ्रीमध्ये साखळी, परंतु ती काही मला आवडली नाही, खूपच चीप क्वालिटीची होती. यातली ही दोन मंगळसूत्र चांगले होते आणि असा हा सेट होता. याच्यासोबत हे मोठं मंगळसूत्र आणि याचे दोन झुमके, असा पूर्ण सेट होता. मोठं मंगळसूत्र तर काही कामाचं नाही आहे, तर तुम्ही हा सेट न विकत घेतलेलाच बरा. नेक्स्ट आहे आणखीन एक मोठं मंगळसूत्र, गंठन जे आपण म्हणतो ना ते. याची डिझाईन पहिलं जे होतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं पेंडल वेगळं आहे. याची क्वालिटी पण छान वाटली, फिनिशिंग पण छान वाटली आणि मला वाटतं हे लवकर कलर जाणार नाही, कारण की हे थोडंसं हेवी वाटत होतं. याचे मणी वगैरे पण खूप छान आहेत आणि जवळून बघा तुम्ही, फिनिशिंग याची छान आहे. तर हे घ्यायला पण हरकत नाही आहे. लॉंग आहे, साडीवरती खूप सुंदर दिसेल. याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. 162 रुपयांना, 162 एवढ्या कमी किमतीला आपल्याला हे मिळणार आहे, तेही फ्री डिलिव्हरी. असे भरपूर व्हिडिओ चॅनलवरती आहेत, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि याच्यातलं सगळ्यात जास्त तुम्हाला कोणतं मंगळसूत्र आवडलं ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूयात अशाच आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.